नमस्कार, मी शेफ विपिन हंकारे.
मराठी माणसाला म्हणतात की बिझनेस म्हणजे एक रिस्क, एक आपण एक क्रायटेरिया तो तयार केलेला आहे की रिस्क आहे, सगळ्यांना नोकरीच. तू या ह्याच्यात कसा आलास?
मला
आता परत एवढं तुझं सगळं उभारलं ते कोरोना काळात कमी झालं असेल.
मी महाराजांचा आदर्श घेतो, शिवाजी महाराजांचा, की आपल्याकडे का माझ्याकडे काहीच नव्हतं जमवायला, म्हणजे जेवढं होतं ते सगळं मी टाकलेलं आणि माझ्या हातात काहीच नंतर मग थोडं माझ्याकडे पैसे होते आलेले.
हां, आपली माणसं. हां. बरोबर. हां.
सो त्याच्यानंतर मी प्रॉपर एक गाळा घेतला, तिकडनं चालू केलं, तीन वर्ष बॅकअप जमवला. त्याच्यानंतर दोन हजार वीसला जेव्हा हे किचन चालू केलं तेव्हा मी प्रॉपर लोन घेतलं.
हां.
लोन घेऊन मग हे सगळं केलं. मल्टिपल गोष्टी करतो, म्हणजे माझ्याकडे टिफिनसुद्धा जातात, बल्कमध्ये आम्ही ऑर्डरसुद्धा प्रोव्हाइड करतो, तसंच आम्ही डायनिंग आणि डिलिव्हरी पार्सल देतो आणि कस्टमाइज ऑर्डर बनवून डिलिव्हर करतो.
हां. अजूनही रेस्टॉरंट्स आहेत, खूप आहेत. मग तुझ्याकडे असं काय खास आहे, म्हणजे तुझ्या टेस्टमध्ये असं काय खास आहे?
बेसिकली आम्ही जे जेवण बनवतो सनफ्लॉवर ऑइलमध्ये बनवतो आणि जेवणाच्या क्वालिटीमध्ये आम्ही कधी कॉम्प्रोमाइज नाही करत.
हां.
कुठलेही प्रिझर्वेटिव्ह किंवा सोडा वगैरे आमच्या जेवणामध्ये नसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केपसा, म्हणजे मोगलाई प्रकारचं केपसा जो फ्युजन केलेला आहे, सगळे इथेच राहणार आहेत. म्हणजे दा-, माझं घर, मी दादरला राहतो आणि इथे माझं रेस्टॉरंट आहे लोअर परेलला. सो सगळं मीच मॅनेज करतो मोस्टली.
हां.
म्हटलं अरे काय बोलू, होऊन होऊन काय होईल, जास्त याच्यापेक्षा वाईट काय होऊ शकणार. त्यांनी सुद्धा मला धीर दिला या गोष्टीमध्ये.
नाही, हेच खूप महत्त्वाचं असतं. फॅमिलीसोबत असेल तर आपण जग पण जिंकू शकतो.
परत बनायचं म्हणजे ज्याला, जेणेकरून माझ्यासारखे अनेक, अ, मराठी व्यावसायिक या बिझनेसमध्ये उतरतील, हा माझा एम असणार आहे.
तर हां.
त्याच्यासाठी माझ्या ब-, ब-, परिसरात आसपास आहेत ना सगळे कोकणी मालवणी लोक आहेत. सो त्याच्यामुळे तेवढा इन्फ्लुएन्स माझ्यावरती होता. माझ्या मला पण आवडतं ना जास्त करून कोकणी मालवणी फूड. माझी बायको कोकणातली आहे, त्याच्यामुळे, अ, तो
हां काय. तर नमस्कार मित्रांनो, मी अमन पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या एच मध्ये. तर भावांनो, आज जो मी आलो आहे लोअर परेल येथे वेस्ट वेस्टला, इथे जे आपलं मित्राचं lavish kitchen, म्हणजे आपल्या मराठी माणसाचं lavish kitchen म्हणून जे हॉटेल आहे तिथे भेट द्यायला आलेलो मी. हे पण मला बिंग मालवणी म्हणून आपलं जे पेज आहे त्याने सजेस्ट केलेलं आणि म्हटलं ठीक आहे मी इथे येतो आणि इथे आपला व्लॉग करतो ट्राय. तर आपण भेटूया आपला मराठी माणूसच आहे आणि त्याचा खूप म्हणजे चार ते पाच वर्षांपूर्वीचा जो स्ट्रगल आहे तो त्याला विचारूया. तर चला आतमध्ये जाऊया आणि मग त्याच्याशी गप्पा मारू.
नमस्कार, मी शेफ विपिन हंकारे.
अ, दादा, तुझं म्हणजे आता थोडी जर्नी सांग तुझी आणि कॉलेज कसं झालं, कॉलेजनंतर तुला ही आयडिया कशी सुचली की इथे येऊन आपल्याला बिझनेसमध्येच पडायचं, कारण आपल्याला मराठी माणसाला म्हणतात की बिझनेस म्हणजे एक रिस्क, एक आपण एक क्रायटेरिया तो तयार केलेला आहे की रिस्क आहे, सगळ्यांना नोकरीच. तर तू या ह्याच्यात कसा आलास?
मला आधीपासून ना बिझनेस करायच्यामध्ये इंटरेस्ट होता, कारण की मी अ, जिकडे कामाला होतो अ, तिकडनं असं होतं की आपलं आपलं स्वतःचं काहीतरी हक्काचं असावं, हे मला आधीपासून वाटत होतं. मी दोन हजार तेरा चौदाला I S एममधून पासआउट झालो.
हां.
त्यानंतर जवळजवळ साडेतीन वर्ष मी जॉब केला. जॉब केल्यानंतर नंतर असं झालं की आता काहीतरी वेगळं करायचं म्हणून मी माझं mid night food delivery service चालू केलं. रात्री माझं किचन अकरा वाजता चालू व्हायचं ते चार वाजता बंद व्हायचं. हा युनिक कन्सेप्ट, हा माझा यू एस पी होता बेसिकली.
हां, अकरा ते चार रात्री.
अकरा ते चार आम्ही फास्ट फूड सर्व करायचो. जवळजवळ तीन वर्ष मी माझं किचन चालू केलं. अ, तीन वर्ष रन केलं, माझा चांगला कस्टमर बेस तयार केला. त्यानंतर म्हणतो ना आपण एक एक स्टेप आपण आपल्याला पुढे जायचं. त्यानंतर दोन हजार वीसला एक जानेवारी रोजी मी लाविश किचन नावाच्या रेस्टॉरंटची स्थापना केली.
हां.
जवळजवळ मला आता सा सक्सेसफुली रन करून साडेचार वर्ष झाला. मी लॉकडाऊनसारखा काळसुद्धा पचवला आणि त्याच्यावरती मात करून हे सगळं माझं छोटंसं साम्राज्य उभारलं उभारलं.
हां. अ, तू मला बोलला सुरुवातीला तू स्वतः किचनमध्ये असायचास, आता तुझ्याकडे स्टाफ आहे. मग त्यानंतर म्हणजे तुझ्यात चेंजेस किती आले? म्हणजे तुला आधी श- आधी तुला ते पण सांभाळायचं असायचं, बाहेर पण सांभाळायचं असायचं, आता तू बाहेर असतोस, मग कस्टमरचा रिस्पॉन्स कसा असतो?
आधी कसं असायचं, सगळं मी बघायचं, म्हणजे कस्टमर पण मी हँडल करायचो, अ, जेवणसुद्धा मीच बनवायचो आणि डिलिव्हरीचा पार्ट कधी कधी मी करायचो.
हां.
सो सगळं बर्डन होतं. मी म्हटलं ह्याच्यापेक्षा म्हटलं हे करता येतं तर आपण कुठे जास्त ग्रोथ नाही करता येणार. सो त्याच्यामुळे काय झालं की म्हटलं आता जा करायचं ना प्रॉपर मॅनेज, म्हणजे मी स्वतः सगळं मॅनेज करेन आणि प्रॉपर माझ्या हाताखाली माणसं ठेवेन. सो मी अ, सुरुवात अशी केली अ, की प्रॉपर किचन सेटअप केला, डायनिंग एरिया उभारला, त्याच्यानंतर अ, माणसं किचन प्रॉपर हायर केलं, त्यानंतर मेन्यू प्लॅनिंग वगैरे सगळं मीच केलं.
हां.
अ, आणि अ, सगळं मी हँडल करतो म्हणून कस्टमरशी कॉर्डिनेट करण्याचं काम मी करतो.
हां.
बाकी माझ्याकडे डिलिव्हरीसाठी स्टाफ आहे, किचनमध्ये बनवण्यासाठी स्टाफ आहे आणि बाहेर स्टाफ आहे.
हां.
सो फक्त आता मी मॅनेज करायचं काम करतो माझं किचन आणि ऑर्डर्स कस्टमरवर इंटरॅक्ट मीच करतो. कस्टमरला काय हवं काय नको, त्यांच्या आवडीनिवडीची मी काळजी घेतो. परत अ, त्यांना काय कस्टमाइज करून हवं असेल ऑर्डर, सो तेही करून देतो आम्ही.
हां. मग आता म्हणजे अ, एक रेस्टॉरंट व्यवसाय करायचा म्हटलं तर आपल्याला बॅकअप पण काहीतरी लागतो. तर बॅकअप होता की तू फक्त किचनमध्येच म्हणजे अ,
अ, सर्वात आधी जे माझं जे फर्स्ट व्हेंचर होतं ते मी घरून चालू केलं. घरून नंतर मग थोडं माझ्याकडे पैसे होते आलेले.
हां.
सो त्याच्यानंतर मी प्रॉपर एक गाळा घेतला, तिकडनं चालू केलं. तीन वर्ष बॅकअप जमवला. त्याच्यानंतर दोन हजार वीसला जेव्हा हे किचन चालू केलं तेव्हा मी प्रॉपर लोन घेतलं.
हां.
लोन घेऊन मग हे सगळं केलं.
हां.
मग तू आपल्याला आता म्हणजे तू लॉकडाऊनच्या आधीपासूनच आहेस, मध्ये कोरोना काळ आला, बरोबर? कोरोना काळात ऑलमोस्ट अर्ध्यानी आपल्या हिमती तोडल्या, म्हणजे तुटल्याच. मग तू तू कसं म्हणजे हे परत मतलब आता परत एवढं तुझं सगळं उभारलं ते कोरोना काळात कमी झालं असेल.
मी महाराजांचा आदर्श घेतो, शिवाजी महाराजांचा, की आपल्याकडे का माझ्याकडे काहीच नव्हतं कमवायला, म्हणजे जेवढं होतं ते सगळं मी टाकलेलं आणि माझ्या हातात काहीच नव्हतं.
हां, अभिमान. हां. हां.
म्हटलं अजून ह्याच्यापेक्षा वाईट काय होईल, जास्तीत जास्त दुकान बंद होईल.
हां. हां.
जेव्हा काहीच नसतं तेव्हा आपल्याला अजून एक एक जोश असतो की बाबा काहीतरी करायचं.
हां.
महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला आणि तिकडनं परत मी नवीन सुरुवात केली, प्रमोशन्स केले ऑनलाईन. त्याच्यानंतर माझा एक इंटरव्ह्यूसुद्धा झालेला मठामध्ये. सो असं करत करत स्ट्रगल करत करत हळूहळू लोकांपर्यंत पोहोचत गेलो, लोकांना आवडत गेलं ती गोष्ट आणि जेवणाची टेस्टसुद्धा होती, त्याच्यामुळे ते थोडं व्हायरल झालं आणि लोकं आपसूक परत रिपीट कस्टमर होऊ लागले आणि तसं माझा बिझनेस ग्रोथ होत गेला.
हां.
तसंच मग मी पिकअप करून मग स्टेबल झालो. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी वाढवल्या मी. जसं म्हणजे पहिलं आधी मी फक्त डायनिंग आणि डिलिव्हरीवरती भरोशावरती होतो आणि माझं स्विगी झोमॅटोवरती पण आहे ऑलरेडी आणि मी ऑल ओव्हर मुंबई डिलिव्हर करतो. सो हळूहळू वाढवत गेलो. पहिलं माझं फक्त लिमिटेड मेन्यू असायचे, इंडियन आणि चायनीज आयटम असायचे.
हां.
त्याच्यानंतर मी बिर्याणीज वगैरे चालू केला, किलोमध्ये बिर्याणी द्यायला चालू केला, टिफिन सर्व्हिस चालू केलेला केली.
हां.
टिफिन सर्व्हिसमुळे मला रोजचे ग्राहक मिळाले, म्हणजे प्रॉपर रोलिंग व्हायला लागली.
हां.
त्याच्यानंतर हळूहळू मी कॅटरिंग सर्व्हिसेससुद्धा चालू केल्या. माझ्या याच किचनमधून मी मल्टिपल गोष्टी करतो, म्हणजे माझे टिफिनसुद्धा जातात, बल्कमध्ये आम्ही ऑर्डरसुद्धा प्रोव्हाइड करतो, तसंच आम्ही डायनिंग आणि डिलिव्हरी पार्सल देतो आणि कस्टमाइज ऑर्डर बनवून डिलिव्हर करतो कस्टमरला.
हां. हां. कोणत्या म्हणजे सोशल प्लॅटफॉर्म्स आहेत जे आता ऑर्डर करायचे, मग कोणते तुझ्या अवेलेबल कोणते आहेत?
मी बघा बेसिकली facebook आणि Instagramवरती माझं प्रमोशन करतो आणि स्विगी, झोमॅटो आणि Magic Win third party app आहे, याच्या थ्रू तुम्ही मागवू शकता.
हां.
प्लस माझी स्वतःची डिलिव्हरी सर्व्हिस आहे, माहीमपासून ते महालक्ष्मीपर्यंत माझी माणसं डिलिव्हर करतात.
हां. हां.
आणि तसं आम्ही ऑल ओव्हर मुंबईमध्ये पण डिलिव्हरी करतो.
हां.
थर्ड पार्टी ॲप जे आहे त्यांच्या माणसं येतात आणि ते ऑर्डर घेऊन जातात.
हां. हां. Third party app
yes, त्याचे फक्त आम्ही एक्स्ट्राचे चार्जेस घेतो जे काय असतील ते डिलिव्हरी.
extra charges. हां. मग आता तुझा इथल्या लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे तुला?
लोकल तर खूप चांगलं रिस्पॉन्स आहे. तुम्ही कुठेही म्हणजे एरियामध्ये याल आणि विचाराल कुठल्याही एखाद्या व्यक्तीला तर मोस्ट ऑफली तर म्हणतात ना इकडनं खाणारे बरेच लोक आहेत. म्हणजे लाविश किचन हे माय नाव लोअर परळ आणि वरळीमध्ये बरंच फेमस झालेलं आहे.
फेमस आहे. हां. आणि मग आता आपण इथे आलो, बरोबर ना? तर मग इथे येताना अ, अजूनही रेस्टॉरंट्स आहेत, खूप आहेत. मग तुझ्याकडे असं काय खास आहे, म्हणजे तुझ्या टेस्टमध्ये असं काय खास आहे?
बेसिकली आम्ही जे जेवण बनवतो सनफ्लॉवर ऑइलमध्ये बनवतो आणि जेवणाची क्वालिटीमध्ये आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज नाही करत.
हां.
कुठलेही प्रिझर्वेटिव्स किंवा सोडा वगैरे आमच्या जेवणामध्ये नसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केपसा, म्हणजे मोगलाई प्रकारचं केपसा जो फ्युजन केलेला आहे तो आमच्याकडे आहे. त्याच्यामध्ये चायनीजमध्ये पण वेगवेगळे स्टार्टर आहे, म्हणजे जे बाकी रेस्टॉरंट सर्व नाही करत, जसं चिकन साते झाला, त्याच्यानंतर chicken sixty five, chicken hot garlic झाला.
हां. हां.
हे असे वेगवेगळे स्टार्टर्स मोजकेच आयटम ठेवले आहेत, बट ते लोकांना आवडणारे असे ठेवले आहेत आणि लोक नक्कीच इथे आल्यावरती ते खाल्ल्यानंतर खुश होऊनच जातात.
हां.
केपसा आहे, बिर्याणी आहे, त्याच्यानंतर चायनीजमध्ये राईस आहे, नूडल्स आहेत, त्याच्यासोबत आपण चिकनचे ग्रेव्हीज आहेत, व्हेजमध्ये आहे, व्हेज नॉनव्हेजमध्ये आहे.
हां.
त्यासोबत आपण लच्छा पराठा सर्व करतो. असे बरेचसे आयटम्स आहेत माझ्या मेन्यूमध्ये.
हां.
लिमिटेड आयटम आहेत, बट खूप चांगले आयटम्स आहेत.
मग आता तुझं गाव कोणतं आणि तुझे आई वगैरे सोबत असतात की गावी असतात, कसं काय?
माझे मी मूळचा मुंबईचा, माझं गाव सांगली आहे बेसिकली.
हां.
आई वडील इथेच असतात. मा माझं लग्न झालं आहे आणि माझा भाऊ पण आहे सख्खा.
हां. हां हां.
सगळे इथेच राहणार आहेत. म्हणजे दा माझं गाव, मी दादरला राहतो आणि इथे माझं रेस्टॉरंट आहे लोअर परेलला. सो सगळं मीच मॅनेज करतो मोस्टली.
हां.
बायको कधी हेल्पला येते, आईसुद्धा कधी कधी, म्हणजे जेव्हा ऑर्डर जास्त असतात तेव्हा येते.
फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट आहे तुला.
फॅमिली सपोर्ट असल्यामुळे मी आज उभा आहे.
हां हां.
म्हणजे कोविडच्या काळात पण वडिलांनी म्हटलं, अरे काय बोलत होतो, होऊन होऊन काय होईल, जास्त याच्यापेक्षा वाईट काय होऊ शकणार. त्यांनी सुद्धा मला धीर दिला या गोष्टीमध्ये.
हां. नाही, हेच खूप महत्त्वाचं असतं. फॅमिलीसोबत असेल तर आपण जग पण जिंकू शकतो असं.
बरोबर आहे.
तर मग तुझी जर्नी जी आता झाली, अ, अजून तुझ्या पुढे काय प्लॅन्स आहेत? म्हणजे अजून तुझ्याकडे अजून तुझ्या शाखा आहेत का वेगवेगळ्या, की अजून खोलायचे विचार आहेत?
नाही, माझं बेसिकली हा जो शाखांचा प्लॅन आहे खूप जुना आहे. मला एक्सपांड करायचं आहे, माझा बिझनेस ना खूप एक्सपांड करायचा आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर माझा बिझनेस पसरवायचा. म्हणजे जवळजवळ दोन अडीच वर्षापूर्वी जेव्हा मी काही फेसबुक पेज पोस्ट केलेला, तिकडनं मला फ्रँचायझीसाठी खूप सारे रिस्पॉन्स आलेले.
हां. हां.
बट काही कारणास्तव मला ते मुंबईच्या बाहेर म्हणजे एक्सपान्शनसाठी थोड्या डिफिकल्टीज आल्या. सो आता माझं त्याच्यावरती काम चालू आहे, काय करता येईल याच्यावरती काम चालू आहे.
हां.
सो त्याच्यावरती माझं पूर्ण बेसिक माझा एक बेसिक मॉडेल रेडी आहे, पण त्याच्यावरती मला परफेक्ट मॉडेल बनायचं, म्हणजे ज्याच्या जेणेकरून माझ्यासारखे अनेक मराठी व्यावसायिक या बिझनेसमध्ये उतरतील, हा माझा एम असणार आहे त्याच्यासाठी.
हां. हां हां. हां. आणि मी म्हणतो म्हणजे आता मी कोकणातला आहे, तुला तर माहिती आहे. तर कोकणात आमच्याकडे सगळ्यात फेमस मासे. मग तू मासे ट्राय इथे ट्राय करतोस की तुला करायचं?
फिशमध्ये बेसिकली माझ्याकडे ना प्रॉन्समध्ये मी प्रॉन्स थाळी आहे आणि मी बोंबील, पापलेट, सुरमईच्या ऑर्डर्स घेतो, कस्टमाइज घेतो.
हां.
तुम्हाला म्हणालो ना की आम्ही कस्टमाइज ऑर्डर घेतो.
हां.
समजा काही कस्टमरची रिक्वायरमेंट असेल दहा जणांची, पंधरा जणांची, त्याप्रमाणे आता सिंगल दोन तीन लोकांचा पण ऑर्डर घेतो मी, जसा रिक्वायरमेंट असेल ना क्लायंटचा आणि मला जसा वेळ असेल त्याप्रमाणे कस्टमाइज ऑर्डर आम्ही बनवून देतो कस्टमरला.
रिक्वायरमेंटनुसार. हां. हां हां. हां हां. म्हणजे रेडी नसतं, तुला ऑर्डर दिल्यानंतर आणि फिश.
रेडी नसतं. आणि कसं बेसिकली माझ्याकडे जेव्हा फुल फ्लेजला जेव्हा फिशच्या जेव्हा ऑर्डर यायला लागतील ना, तेव्हा मी ठेवत जाईन.
हां.
कारण कसं फिश जर चांगला फ्रेश सर्व केला तर त्याला चांगली चव येते आणि लोकं नाव काढतात, नाहीतर म्हणून माझं एम तोच आहे, जेव्हा मी प्रॉपर फिशच्या जेव्हा ऑर्डर यायला सुरुवात झाली तेव्हा मी फुल फ्लेज चालू करणार आहे माझा थाळीचं.
हां. हां, बरोबर. फिश जर फ्रेश असेल तरच खाण्यात मजा. हां. हां. मग आता कोणकोणत्या प्रकारचे भेटतात? इंडियन का चायनीज?
माझ्याकडे इंडियन, चायनीज, मोगलाई प्रकारचं जेवण आहे आणि कस्टमाइजमध्ये मालवणी वगैरे पण जेवण आम्ही बनवतो.
हां. तू स्वतः बनवतोस मालवणी?
मी स्वतः म्हणजे आता काही कस्टमाइज ऑर्डर असला, मी आणि माझी वाई वाईफ बनवतो घरी आणि डिलिव्हरी करतो.
हां हां.
आता बुधवारी, सॉरी, या संडेला आमची एक ऑर्डर गेली, त्याच्यामध्ये वडे होते, त्याच्यानंतर बोंबील फ्राय होते, प्रॉन्स रवा फ्राय ते स्वतः मीच बनवलं आणि पाठवलं.
मालवणी. हां. हां.
अशी कस्टमाइज ऑर्डर होती. भरपूर काय काय आयटम होते. काही आयटम्स माझ्या माणसांनी बनवले. प्रॉन्स आणि फिश जे आयटम्स होते ते मी बनवून, मी आणि माझ्या वाईफने बनवून सर्व केले कस्टमर्सला.
तू कोकणात कधी आलायस का?
मी दोन हजार दहाला जवळजवळ दहा दिवसासाठी कोकणात पहिल्यांदा फिरायला आलेलो.
आले. हां, तेव्हा टेस्ट केला असेल.
हो, मा म्हणजे माझ्या ब ब परिसरात आसपास आहेत ना सगळे कोकणी मालवणी लोकं आहेत.
हां हां.
सो त्याच्यामुळे तेवढा इन्फ्लुएन्स माझ्यावरती होता. माझ्या मला पण आवडतं ना जास्त करून कोकणी मालवणी फूड.
हां हां.
माझी बायको कोकणातली आहे, त्याच्यामुळे तो इन्फ्लुएन्स माझ्यावर आधीपासून आहेच.
हां हां काय वा.
म्हणजे जेवण जेवण खावण आमचं थोडं कोकणी मालवणी पद्धतीतलं आहे, भले मी घाटावरचा असलो तरी.
हां हां. नाही, ब भेटून बरं वाटलं. आणि अजून काय सांगशील या रेस्टॉरंटबद्दल आणि तुझ्या डिशेसबद्दल?
बघा, माझं छोटंसं छोटासा ॲम्बियन्स आहे, दहा बारा जणांची कॅपॅसिटी आहे आणि बेसिकली वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला म्हणजे इंडियन चायनीज क्युझिन तुम्हाला इथे माझ्या इथे ट्राय करायला मिळेल.
हां. हां.
तसंच तुम्हाला समजा काही पार्टी ऑर्डर्स हव्या असतील, इथे माझ्या रेस्टॉरंटमध्ये दहा ते बारा पंधरा जणांचं सेटिंग अरेंजमेंट पण होते. आमच्याकडे एक एक पॅकेज आहे असा, त्याच्यामध्ये आम्ही डेकोरेशन करून देतो आणि प्लस तीन हजाराचं कवर पण आहे, म्हणजे साडेतीन हजार रुपयाचं पॅकेज आहे.
हां. व्हेज की शेजवान? हां हां. हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही डेकोरेशन प्लस तीन हजार रुपयाचं फूड कवर देतो.
हां.
तुम्ही तुम्ही फूडमध्ये काही ऑर्डर करू शकता मेन्यूमध्ये.
काही ऑर्डर करा तीन हजार.
येस.
मग तुमच्याकडे आता आपल्याला माहिती आहे आपला वाढदिवस खूप महत्त्वाचा असतो, मग तुझ्याकडे असं काय आहे का बड्डेसाठी?
कसं आहे म्हणजे जर तुम्ही डिलिव्हरी वगैरे मागवणार असाल ना, सो आम्ही दहा टक्के डिस्काउंट देतो. आमच्या पूर्ण मेन्यूवरती दहा टक्के डिस्काउंट देतो.
हां.
आणि ज्या कस्टमाइज ऑर्डर ज्या आहेत ना, म्हणजे बिर्याणी असेल, वेगवेगळे तुम्हाला जे आवडीचे तुमचे पदार्थ असतील जे बल्कमध्ये तुम्ही घेता, त्याच्यावरती आपण फाय पर्सेंट डिस्काउंट देतो.
हां. हां.
आणि समजा तुम्हाला इकडे बसून सेलिब्रेट करायचं असेल, सो आपलं साडेतीन हजार रुपयाचं पॅकेज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही डेकोरेशन करून देतो आणि प्लस तीन हजार रुपयाचं फूड कवर देतो.
हां. हां.
त्याच्यामुळे तुम्ही तीन हजार रुपयापर्यंत काहीही मागवू शकता असं.
हां. आणि मग तुझ्याकडे असं स्पेशल म्हणजे आता इथे लोक आले, मग ते स्पेशल असे काय ऑर्डर करावे असं तू सजेस्ट करशील त्यांना?
जर माझ्याकडे कोण जर आलं तर मी त्यांना सजेस्ट करेन की माझ्या इथला केप्सा ट्राय करा. त्यांना माझ्याकडे बरेचसे कॉम्बोज आहेत, ते ट्राय करा. त्यांना चायनीजमध्ये दोन तीन प्रकारचे स्टार्टर्स आहेत. जर नॉन स्पायसी खाणार असेल तर चिकन हॉट गार्लिक ट्राय करा नक्कीच. आणि स्पायसी जर खाणार असेल तर चिकन सिक्स्टी फाय आहे. त्याच्यानंतर चिकन साती नावाचा स्टार्टर्स आहे. असे बरेच म्हणजे मोजून सात आठ स्टार्टर आहे, पण ते सगळे ट्राय करण्यासारखे आहेत.
हां हां.
केप्सा आहे, प्लस आपली बिर्याणी पण खूप जास्त विकली जाते, ती सुद्धा आहे. त्याच्यानंतर चायनीजमधले बरेचसे राईस आहेत, त्यांना ग्रेव्हीज पण आहे आपल्याकडे, म्हणजे प्रॉपर चिकन मसाला झालं, चिकन टिक्का मसाला, चिकन मुगलाई, मुर्ग मुसल्लम पण आहे आपल्याकडे.
हां. हां. हं.
एका फु म्हणजे माझ्या मुर्ग मुसल्लममध्ये जवळजवळ चार जणं पोटभर खातात. हार्डली चारशे नव्वद रुपयाचा मुर्ग मुसल्लम आहे, चार जणं पोटभर खातात. आणि ऑन अन ॲव्हरेज समजा तुम्ही माझ्याकडे आलात, चार जणं बसलात, तो ऑलमोस्ट सातशे आठशे रुपयेमध्ये बिल होऊन जातं. सातशे आठशेमध्ये माझ्याकडे इकडे पोटभर चार जणं खाऊन जातात.
बरं आहे.
ते पण चार तीन चार व्हरायटी तुम्हाला खायला भेटणार माझ्या इथे.
आणि तू बोललास टिफिन सर्व्हिस तुझी आहे, तर मग आता टिफिन सर्व्हिस कोणाला लावायची असेल तर मग साधारण स्टार्टिंग कुठून आहे आणि काय काय असतं?
बेसिकली ऑल ओव्हर मुंबई आम्ही डिलिव्हरी करतो आणि पर जवळ पण पास जवळपास असेल ना तरीसुद्धा डिलिव्हरी करतो.
हां. हं.
मिनिमम असं तुम्ही सिंगल ट्रायलसाठी टिफिन पण मागवू शकता. म्हणजे समजा तुम्हाला काही ट्रायलसाठी हवं असेल तर आम्ही सिंगल टिफिन मागवतो, ज्याचे चार्जेस आम्ही घेतो.
हां, बघायचं. हां.
आणि आमची स्टार्टिंग प्राईस आहे तीन हजार तीनशेपासून स्टार्टिंग आहे डब्याची.
हां.
म्हणजे व्हेज जर तुम्ही घेतलात महिनाभरासाठी.
हां.
संडेला आम्ही डिलिव्हरी करत नाही. काही काही ठिकाणी म्हणजे समजा आसपास कोणाची रिक्वायरमेंट असेल जिथे आमचा रायडर जाऊ शकतो, अशा ठिकाणी आम्ही आमची डेली सर्व्हिस देतो.
हां.
अदरवाईज जे आम्ही ऑल ओव्हर मुंबई जे टिफिन्स पाठवतो तिथे संडेला टिफिन सर्व्हिस देत नाही, कारण की संडेला डबेवाल्यांची सुट्टी असल्यामुळे आम्ही मंडे टू सॅटर्डे अशी सर्व्हिस असते.
हां. हां.
आणि फक्त डबेवाल्या थ्रू जिथे सर्व्हिस जाते आमची ती फक्त लंचसाठी लिमिटेड आहे. आणि आम्ही जिथे डिलिव्हर करतो ना, लंच डिनर दोन्ही ठिकाणी डिलिव्हर करतो, माहीमपासून ते मालाडपर्यंत.
अ, तू जेव्हा स्टार्टिंग केलीस तेव्हा तुझ्याकडे म्हणजे तू किती लोकांना रोजगार द्यायचास आणि आता किती लोकांना देतोस?
आधी माझ्याकडे एक साधारण दोन तीन चार चार जणं होती, आता माझ्याकडे आठ जणं आहेत. म्हणजे डबल झालेत लोक.
डबल झाले तुझे.
बिझनेस पण वाढला आहे आणि सोबत माणसंसुद्धा वाढलेली आहे माझ्याकडे.
हां. तरी म्हणजे तू जर सांगायला इच्छित असेल तर टर्नओव्हर त्यावेळी किती होता आणि आता किती आहे तरी म्हणजे?
साधारण तेव्हा टर्नओव्हर बघायला गेलं तर बारा एक इयरली पंचवीस लाखाच्या घरात टर्नओव्हर होता.
हां.
त्याच्यावरती मग एक्सपेन्सेस वगैरे पण असतात आमचे.
हां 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 असतात ते माहिती आहे.
आणि आता डबल झाला आहे टर्नओव्हर, डबल झाला आहे.
डबल झालं. ओके. तर अशा प्रकारे आपल्या आपला मराठी माणूस, आणि खरंच मी त्याला भेटलो, त्याच्याशी बोललो, तुम्ही पण बघा, तो खूप ओपन आहे बोलायला गेलात तर, आणि मोस्टली कस्टमरशी कसं बोलायचं हे त्याला माहिती आहे आणि मित्रांशी कसं बोलायचं तेही माहिती आहे. खूप बोलता बोलता खूप मैत्री झाली आमची. तर तुम्हाला हा व्यक्ती कसा वाटला? आणि तुम्ही एकदा इथे आलात लोअर परेलला तर वेस्टला ना, वेस्टला आहे ना, लोअर परेल वेस्टला आपलं लावीश किचन म्हणून हे आहे. तुम्ही जरी सर्च केलं गुगलवर तरी येतं, कारण मी पण आता मॅप लावूनच आलो. तर दहा मिनिटं.
आणि हार्डली दहा मिनिटावरती आहे, स्टेशनपासून आलात ना दहा मिनिटावरती आहे.
हां.
फिनिक्स मॉलपासून एक साधारण सात ते आठ मिनिटावरती आहे रेस्टॉरंट आपलं.
एक प्रश्न विचारायचा झाला, जर आता इथे आले तुला ऑर्डर दिली तर किती मिनिटात समथिंग ऑर्डर येते तुझ्याकडे?
म्हणजे कशा प्रकारचं, म्हणजे डायरेक्ट क्लायंट येऊन गेला आणि त्यांना किती वेळात देतो त्या प्रकार.
हां, बसलो आणि ऑर्डर दिली तुझ्या ह्याच्यात तर किती मिनिटात तरी?
एक साधारण आता समजा काही ऑर्डर नसतील प्रीपेड, तर समजा एखादा कुठला चायनीज आयटम ॲड केला तर सात ते दहा मिनिटामध्ये तुमच्या टेबलला येतो. बिर्याणी असेल तर एक पंधरा मिनिटामध्ये रेडी होते.
हां.
स्टार्टर्ससुद्धा असेल तर पंधरा मिनिटामध्ये टेबलवरती सर्व करतो. आणि समजा कोणाला डिलिव्हरी हवी असेल एखादा सिंगल दोन आयटम, सो एक तीस ते चाळीस मिनिटामध्ये आम्ही डिलिव्हर करतो.
हं.
प्रभादेवी, वरळी आणि लोअर परेल. जसं दादरला गेलं तर मग एक चाळीस पंचेचाळीस पन्नास मिनटं लागतात.
हां.
माहीमला गेलो तर एक पन्नास साठ मिनटं लागतात. सो असं जसं डिस्टन्स वाढत होतं तसं थोडा टायमिंग ॲड होत जातो त्याच्यामध्ये.
मग समथिंग पिकअपला कोण येत असेल पिकअपला तर मग किती मिनटं आधी ऑर्डर द्यावी लागेल?
पिकअपला समजा तुम्हाला तुमच्या वेळेमध्ये डायरेक्ट ऑर्डर हवी, तर समजा एखाद्या कस्टमरला साडेआठ वाजता ऑर्डर हवी आहे, तुम्ही मला तासाभर आधी जरी सांगितलं की बाबा साडेआठपर्यंत माझी ऑर्डर रेडी ठेव, मी साडेआठपर्यंत ऑर्डर बनवून रेडी ठेवतो तुमची गरम गरम.
आता तू हॉटेल लाईनला आहेस, मी पण आधी हे फेस केलं आहे. मग व्हरायटीज ऑफ कस्टमर्स, कधी कधी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमर येतात आपल्याकडे. कोणतरी पटकन त्याला पटकन ऑर्डर हवी असते, घाई असते, तर मग अशा लोकांना तू फेस कसं करतो?
बेसिकली प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगवेगळी असते. जसं क्लायंट असेल, समजा आता मला माहिती आहे की एखादा माणूस थांबू शकतो, तर त्याला थोडं सर दोन मिनटं जरा थांबता का, लेट येईल असं बोलून, आणि ज्याला घाई आहे त्याला पटकन काढून द्यायचा प्रयत्न करतो.
हां हां हां
मोस्टली सगळ्यांनाच प्रयत्न करतो आम्ही लवकरात लवकर द्यायचा, बट किचन आहे, बनायला वेळ जातो.
हां हां
इंडियन चायनीज आयटम असे आहेत की लगेच बन म्हणजे आम्ही मोस्ट ऑफली जे आयटम्स आहेत बऱ्याचशा रेस्टॉरंटमध्ये काही काही लॉलीपॉप वगैरे तळून ठेवतात, आम्ही तळून नाही ठेवत, आम्ही फ्रेशली प्रिपेअर करून देतो, कारण की त्याच्या फ्रेशनेसमध्ये जो म मजा आहे मजा ती कशात नाही असं.
बनवायला खूप आहे. हां हां फ्रेश असतो, मजा आहे ती.
त्यामुळे काही काही वेळा वेळ लागतो, बट तुम्हाला जर चांगलं चविष्ट जेवण खायचं तर तुम्हाला थोडं थांबावं तर लागेलच असं आहे.
तर तर तू आता व्ह्युअर्सना काय सांगशील तुझ्याकडून? कारण मी आता माझे प्रश्न तर संपलेत, पण तुझ्याकडून असं काय वेगळं जर सांगायचं असेल तुला तर तू सांगू शकतोस.
बघा, एकदा चव घ्यायला या माझ्या इथे. पार्सलला मागवलं तरी काय हरकत नाही, इथे आला तरी उत्तमच तुम्हाला गरम गरम जेवण खायला मिळेल. आणि आम्ही नुसतंच फक्त याच्यापुरती लिमिटेड नाही आहोत, बरंचसं म्हणजे पूर्ण सणवार असो, तर गणपती येत आहे, श्रावण आहे, पूजा प्रसादाच्या सुद्धा आम्ही सत्यनारायणाच्या पूजेचा सुद्धा ऑर्डर घेतो. आमचा ऑलरेडी चालू आहेत, कामं चालू आहेत.
हां.
सो नक्कीच माझ्या एकदा इथे लाविशला व्हिजिट करा. तुम तुम्ही चव चाखा आणि मग मला रिव्ह्यू नक्कीच द्या. Thank you.
तर Taste करणार आहे बिर्याणी, तर तुम्हाला मी सांगेन. मी पण व्हेज बिर्याणी मागवली आहे.
बिंदास मला कॉल करा कधी काय लागलं तर. जास्तीत म्हणजे जर मला वेळ असेल तर तुमच्यासाठी दोन चार मिनटं पाच मिनटं नक्कीच देऊ शकतो. पण आपल्या माणसांना मोठं करावं हीच अपेक्षा. आणि म्हणजे प्रत्येक गावाखेड्यात की तिथेही बिझनेसची संधी आहे.
हां.
आता माझे बरेचसे मित्र आहेत, एक चिपळूणचा मित्र आहे, त्यांनी पण त्याचं मोठं साम्राज्य उभारलं आहे तिथे. बिझनेसला चांगला म्हणजे सेटल व्हायला तीन वर्ष लागतात तुमचा, म्हणजे पूर्ण पैसे कवर व्हायला वर्षभरानंतर तो.
तीन वर्ष. कणकवलीत फक्त तिरफळमध्ये बिर्याणी खातो, बाकी कुठेच खात नाही बिर्याणी. तर मुंबईत आल्यावर मी जिथे ट्राय केली आणि.